म्हणजे हॉलमध्ये बोलण्यासारखं शुद्ध दशमीला सुद्धा दिंडी काढण्यात आली आणि त्यानंतर मायबाप जिकडं तिकडं आनंद झाला. आणि आळंदीमध्ये नाना राज्यातून, जिल्ह्यातून, तालुक्यातून, ग्राम दोन्ही भावंडांनी आदिशक्ती मुक्ताबाई आहे. मायबाप, आदिशक्ती मुक्ताबाई सुद्धा समोर झालेल्या आहेत. आणि तीन भावंड आहेत. एका इकडून ज्ञानेश्वर महाराज, एका इकडून निवृत्तीनाथ महाराज उभे आहेत आणि प्रत्यक्ष जगाचा मालक मात्र माऊलींच्या पाठीमागे उभा आहे. रुक्मानी आई साहेब आहे पाठीमागे आणि रुक्मिणी आई साहेब सुद्धा आहेत. सज्जन हो, कालांतरानं एवढंच नाही, ज्ञानेश्वर महाराजाला ठेवण्यात आलं आणि ठेवल्यानंतर तो निवृत्तीनाथ महाराज एकदा डोळे भरून आपल्या लहान भावाला पाहिलं आणि रडू लागला. सज्जन, आदिशक्ती मुक्ताबाई दादाकडे गेली, दादांच्या चरणावर मस्तक ठेवते. मायबा, अरे नाण्या, आता तू आम्हाला कायमचा सोडून जातो रे. आज तुझे मात्र मी तुझी इच्छा मी पूर्ण केली ग मुक्ते, तुझी मांडे बांधण्याची इच्छा. आनंद मात्र आता मावळला आहे. कार्तिक शुद्ध त्रयोदशीचा दिवस उजाडला सज्जन हो. आणि प्रत्यक्ष मात्र भगवान परमात्मा समाधी देण्याकरता उपस्थित झाले हो. त्या ठिकाणी निवृत्ती महाराज रडतात. हा, उभे राहा तुम्ही, मागं उभे राहा. देव पूर्ण घर रडते माझे. गावातला जर चांगला कार्यकर्ता मेला तर संपूर्ण गाव रडते, त्याच्यापेक्षा मोठा मेला तर पूर्ण तालुका रडत, त्याच्यापेक्षा मोठा मेला तर जिल्हा रडत, त्याच्यापेक्षा मोठा मेला सोपान काका रडतात त्यांचा भाऊ समाधी घेते म्हणून, मुक्ताबाई रडते त्यांचा भाऊ समाधी घेत आहे म्हणून, नामदेव महाराज रडतात माझा मित्र माझा सखा जात आहे म्हणून. पण तुम्ही का रडता? तेव्हा मात्र देव म्हणतात, अगं रुक्मे, अरे मी ज्ञानोबाराय समाधी घेतात म्हणून मी नाही रडत, नाही रडत मी. अरे हे काय समाधी घेण्याचं वय आहे का रे? अरे 22व्या वर्षात हा महात्मा समाधी घेतो आणि जगाच्या मालकाला रडतो मायबाप. देव म्हणे रुक्मिणी, हा एकची योगी देखला नाही, हेची ज्ञान संजीवनी दान त्रिलोक्याची.